तर कसे आहात सगळे? सगळ्यांना माझा मनापासून नमस्कार आणि क्रांतिकारी कडक असा जय भीम. मी आर्यन कदम तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या माझ्या नव्या ब्लॉगमध्ये. आणि मी आज खूप दिवसांनी ब्लॉग करतोय, कारण तुम्ही तर बघू शकता फुल क्लीन शेव, कारण मी जातोय जॉबला, त्यामुळे डान्स वगैरे थोडं बंद आहे सध्या. आणि आता पुन्हा आपण चाललोय रिहर्सलला घाटकोपरला. भीमा तुम्हा वंदना हा शो आहे आपला 16 तारीखला वाशी थिएटरला, तर त्याबद्दल आज रिहर्सल आहे त्यासाठी. तर आज खूप दिवसांनी रिहर्सल करणार आहे, म्हणून आज फर्स्ट टाइम मी रिहर्सलचा ब्लॉग बनवतो आहे, कारण आपण तिथे सगळेजण कलाकार तिथे असणार आहेत आपले. आणि माझ्यासोबत आहेत आज फॅमिली मेंबर असणार आहेत.
आम्ही दिसत तर आहे. आम्हाला काय.
यांची अजून तयारी चालू आहे. जायचं होतं 10 वाजता आणि अजून यांची तयारी चालू आहे, झाले 10:30. तर आजचा ब्लॉग आणि आजचा व्हिडिओ एन्जॉय करा आणि आमची प्रॅक्टिससुद्धा कशी वाटते ते सांगा आणि आजचा ब्लॉग कसा वाटते तेही नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ठीक आहे, मी तुम्हाला भेटतो डायरेक्टली आता स्टेशनला जाऊन. आता खूप वेळ झाला आहे, त्याच्यामुळे जायचं आता स्टेशनला. ओके, तर मी आता आलो दिवा स्टेशनला आणि भाई साहेब आपलं नशीब तर माहितीच आहे, पाऊस बेकार. जेव्हा घरातून निघतो ना तेव्हाच तो बाहेर येणार आणि मी जेव्हा घरात जाणार तेव्हा तो पण बंद होणार, असा त्याचा विषय आहे. आणि आपल्यासोबत आहे अभिनय, जो फर्स्ट टाइम आपल्यासोबत डान्स करणार आहे. तर बघूया काय होतंय. तर आता आलोय आणि ट्रेनचा वेट करतोय. हालत बेकार, हालत बेकार. फायनली त्या एवढ्या भीडमधून आता मी पोहोचलोय घाटकोपर स्टेशनला आहे बघा, घाटकोपरला. आणि आम्ही आता वेट करतोय. सनी, सिद्धांत वगैरे ते कधीच वेळेत येत नाहीत, ते आज पण वेळेत नाहीत, त्याच्यामुळे आम्ही वेट करतोय इथे. आणि सगळ्या गर्ल्सला या सगळ्या आहेत आणि हा सर्वर इथे आहे. तर बघू आता त्यांना किती वेळ लागतोय, बघू आता. आता इथून आपल्याला जायचं आहे रमाबाई कॉलनीला, तिथे आपली रिहर्सल आहे हॉलला, तर तिथे आपल्याला जायचं आहे. तर डायरेक्टली भेटतो तुम्हाला तिकडे हॉलच्या इथे. ओके, तर आता मी इथे पोहोचलो आहे घाटकोपरला. स्टेशनवरून रिक्षा पकडली, शेअरिंग रिक्षाने आलेलो आणि इथे आलो आहे विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय केंद्र शहीद स्मारक हॉल, तिथे आलो आहे. आमची रिहर्सल आहे. ठीक आहे.
रमाबाईला घेऊन जोडीत, रमाबाईला घेऊन जोडीत, बाई ग भीम बसला रथाच्या गाडीत, बाई ग भीम बसला रथाच्या गाडीत.
तर आता आम्ही जेवायला बसलोय. रिहर्सल तर आपल्या एका सॉंगची झाली आणि आता आम्ही जेवायला आलोय. आणि हा बघायला हरामी पोरगा जो लेट आलाय सगळ्यांपेक्षा.
कांदा दाखव.
ती कशी खाते मस्त.
ऑस्ट्रेलियामधून कॅमेरामॅन पण एक मागवलेला आहे.
<laughs> तर अगोदर आपण जेवूया, मग तुमच्याशी बोलतो मी. तर आम्ही आलेलो खाली, आता राऊंड बोललो जेवलेलो आणि राऊंड मारूया खाली, पण तिथंच अडकलेलो because
Big boss. Okay.
पावसाने आम्हाला इथंच थांबवलंय.
माझ्या जातीचं जातीचं
तर कसा वाटला आजचा ब्लॉग? मी ॲक्च्युली ब्लॉग तिकडेच एंड करणार होतो, पण जेव्हा एंड करायचं ठरवलेलं तेव्हा खूप मोठा पाऊस आला आणि त्यामुळे मी मोबाईल बॅगेत ठेवलेला आणि ब्लॉग एंड करता आला नाही. तर मी डायरेक्टली आलो ट्रेनमध्ये बसून घरी. घरी आलो आणि फ्रेश वगैरे झालो आणि आता म्हटलं ब्लॉग एंड करूया. तर कसा वाटला आजचा ब्लॉग? प्रॅक्टिस तुम्ही तर पाहिला असाल. तर ही आजची प्रॅक्टिस होती भीमा तुम्हा वंदनासाठी. ज्या शोची प्रॅक्टिस होती भीमा तुम्हा वंदना, तो शो आहे आपला 16 तारीखला. आम्ही जाणार आहोत, तर तुम्ही सुद्धा या 16 तारीखला वाशी थिएटरला. ठीक आहे, तर मी तुम्हाला भेटेन नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हॅप्पी राहा. Tata, bye bye.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.